महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या सहयोगानं आणि नगरसेवक आणि माजी नगरसेवक शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक चोवीसमधील सिडको नवे नाशिक येथील रस्त्यांचा काँक्रिटीकरणाचा भव्य शुभारंभ शिवसेना पदाधिकारी आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. प्रभाग क्रमांक चोवीसमधील लेखानगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टॉपपर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाची सुरुवात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पूजा करून आणि नारळ वाढवून तसेच कुदळ मारून सदर कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी महानगर प्रमुख बंटीभाऊ तिदमे आणि ज्येष्ठ नागरिकांनी विविध अधिक माहिती दिली. कार्यक्रमप्रसंगी शिवसेना विभाग प्रमुख राजेंद्र मोहिते, उपविभाग प्रमुख इशाक शेख, शाखा प्रमुख धवल डरंगे, दुर्गेश चौधरी, विजय गोसावी, भगवान पिसे, जाधव गुरुजी, ढवळे काका, भालेराव, शांताराम बोंबले, सुनील निकुंभ, किशोर घोडके, बापू बोरसे, अमित पांडे, पंकज पांडे, गुलाब खैरनार, महेश भंबेरे, रोहित बर्वे, हेमंत कोठारी, संजय भालेराव, मामू शेख आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज श्री बंटी तिदमे यांनी जो कामाचा आरंभ चालू केलेला आहे तो बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. त्यांनी पण सांगितल्याप्रमाणे काम सुरू केलं आणि बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचं काम पण आता पूर्ण झालेलं आहे. हा रस्ता शेवटी राहिलेला होता, म मेन रस्ता हा सिडकोचा, आणि त्यांनी ते काम हाती घेतले, त्याबद्दल मी सर्वांतर्फे त्यांचा अभि.
प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये आज लेखानगर ते शिवाई चौक येथील जो काही रस्ता होता, गेल्या पंधरा वर्षांपासून येथील लोकांची मागणी होती की मॉडेल रोड हा बनवला गेला पाहिजे. त्या दृष्टीने आपण त्याला जो जो पावणे सहा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे व त्यामधून आता हा मॉडेल रोड लेखानगर ते शिवाई चौक आपण बनवत आहोत. तसेच डेक्कन पेट्रोल पंप ते महाराणा प्रताप चौक हा सुद्धा सतरा कोटीचा रस्ता आपण मंजूर केलेला आहे. तसेच राय छत्रपती व्यायामशाळेचा रस्ता, अचानक चौकाचा रस्ता, हरेश्वर मंदिराचा रस्ता, तुळजाभवानी म्हणजे सद्भावना चौक ते डॉक्टर वाडेकर, तसेच वीर सावरकर चौक. म्हणजे आपण जर बघू का बडदेनगर असेल किंवा प्रभागातील जेवढे काही परिसर आहे असे पन्नास ते पंचावन्न कोटीचे रस्ते आपण कॉन्क्रीट करतोय. तसेच वीस चौकांमध्ये आत्ता आपण सी सी टी लावले, याच्या पहिले सात चौकांमध्ये आपण सी सी टी लावले होते. तर पूर्ण भयमुक्त व कुठलं काही कोणी काही म्हणजे जे काही हे होत असतील त्याच्या आपल्या लक्ष ठेवण्यासाठी आपण सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण प्रभागात आपण बसवले. जो ऐंशी टक्के प्रभागामध्ये आपले सी सी टी व्ही कॅमेरे आपले लावून झालेले आहेत. त्यानंतर ड्रेनेज लाईन असतील, पावसाळी गटार असतील, जे काही प्रश्न प्रलंबित होते गेल्या कित्येक वर्षापासून ते सर्व प्रश्न आपण मार्गी लावण्याचा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या सहकार्यामुळे आपल्याला शक्य झालं आहे. व आपण जर बघू की कुठल्याही प्रभागात आज काम चालू नाही, पण तुम्ही प्रभाग चोवीसमध्ये बघाल आता इथून पुढे पण कंटिन्यू आपल्याला उद्घाटन करायचे आहे. प्रत्येक गार्डनमध्ये खेळणेसुद्धा आपण टाकले आहेत, बेंचेस आहेत, जो तो सत्तर लाखाचे बेंचेस पूर्ण प्रभागामध्ये आपल्याला लावायचे. तर म्हणजे तुम्हाला सांगतो, जे काही शिंदे साहेबांचं काम आहे आपण बघू की लोकाभिमुख काम करण्याची त्यांची पद्धत आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा कुठल्या आपण शासकीय योजना बघू, तर माझी सगळ्यांना विनंती आहे की या प्रभागाचा वेटा हेवा सगळ्यांना वाटेल असं काम आपण उभं करू. यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.